नमस्कार मित्रांनो, पुण्यातील धायरीमध्ये एकदम धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. एका पुरुषाने दृश्यम पिक्चर पाहून स्वतःच्या पत्नीला संपवलं आहे. यासाठी त्याने एक महिन्याची प्लॅनिंग केली होती, परंतु त्याच्या अतिशहानपणामुळे त्याचा हा सर्व बनाव आणि गुन्हा उघडकीस आला. काय घडलं होतं पुण्यातील धायरीमध्ये, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. समीर जाधव आणि त्याची पत्नी पुण्यामध्ये राहत होते. त्या दोघांना एक मुलगा आणि एक मुलगी होती. समीर फॅब्रिकेशनची कामं करायचा, त्यामुळे त्याला फॅब्रिकेशनमधलं सर्व काही ज्ञान होतं. त्याने गोगलवाडी येथे एक गाळा भाड्याने घेतला आणि त्या गाळ्यामध्ये त्याने एक भट्टी तयार केली. दिवाळीमधील 26 ऑक्टोबर रोजी त्याने आपल्या पत्नीला मी एक गाळा घेतलेला आहे आणि आता माझी फॅब्रिकेशनची कामं इथे होणार आहेत असं सांगून गाळा दाखवायच्या बहाण्याने तिला फिरायला घेऊन गेला. त्या ठिकाणी त्यांनी भेळ वगैरे खाल्ली. त्यानंतर तिला गोडाऊनमध्ये आणलं. गोडाऊनमध्ये आणल्यानंतर त्याने तिचा गळा आवळायला सुरुवात केली. त्याने तिचा गळा एवढा वेळ आवळला की जोपर्यंत तिचा मृत्यू होत नाही. तिचा मृत्यू झालेला आहे हे कळल्यानंतर समीर याने तिचा मृतदेह त्या भट्टीमध्ये टाकला. त्या भट्टीमध्ये यापूर्वीच त्याने लाकडं आणि ज्वलनशील पदार्थ आणून ठेवले होते. तिचा मृतदेह 2 तास जाळल्यानंतर तिच्या मृतदेहाची राख झाली होती. त्याने ती राख घेतली आणि शेजारच्या नदीमध्ये डिस्पोज करून टाकली. त्यानंतर ज्या भट्टीमध्ये त्याने हे सर्व काम केलं होतं ती भट्टी देखील स्क्रॅप करून टाकली. त्या भट्टीखालच्या विटा वगैरे सर्व काही डिस्पोज केलं होतं. त्याने हा बनाव एक महिन्यापासून रचला होता. नंतर 26 ऑक्टोबर रोजी त्याने धायरी पोलीस स्टेशनमध्ये माझी पत्नी मिसिंग असल्याची कंप्लेंट दिली. पोलिसांनी सर्व CCTV आणि चौकशी करायला, तपास करायला सुरुवात केली. पोलीस लोक घटनेचा तपास करत होते आणि CCTV footage तपासत होते, परंतु आरोपी समीर जाधव वारंवार पोलीस चौकीमध्ये जाऊन विचारत होता की माझी पत्नी मिळाली का, माझ्या पत्नीचं काय झालं, माझी पत्नी सापडली का. याच्या वागणुकीवरती आणि CCTVमधल्या फुटेजमधील काही दृश्यांवरती पोलिसांना विश्वास बसेना. पोलिसांनी CCTV footage check केल्यानंतर असं समजलं, राजगडपर्यंत आरोपी समीर जाधव आपल्या पत्नीसोबत जाताना दिसत आहे. समीर जाधव वारंवार पोलीस चौकीमध्ये येऊन विचारत होता, माझ्या पत्नीचं काय झालं. आता पोलिसांना समीरवरती शंका आली होती. पोलिसांनी त्यांच्या पद्धतीने विचारल्यानंतर आणि काही कॉल डिटेल्स आणि लोकेशनच्या आधारावरती पोलिसांना हे समजलं की समीरनेच आपल्या पत्नीचा खून केलेला आहे. समीरच्या सांगण्यानुसार त्याचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतं आणि त्याच्या पत्नीचंही एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतं. चारित्र्याच्या संशयावरून त्यांनी हे सर्व कांड केल्याचं उघडकीस आलेलं आहे.
मित्रांनो, वारजेच्या जागी धायरी असा उल्लेख झाला आहे, त्याबद्दल मनापासून दिलगिरी व्यक्त करतो.